नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आहे सोहेल सय्यद आणि तुम्ही पाहतात JUNNAR ONION EXPORT या आपला विश्वासू यूट्यूब चॅनल. आज तारीख आहे 22 जून 2025 आणि मी पोहोचलेलो थेट जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. आज जुन्नर मार्केटमध्ये कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. आज मार्केटमध्ये शेतकऱ्यांची खूप मोठी गडबड दिसून येत आहे. आज कांद्याचे भाव 12 रुपये ते 20 रुपयेपर्यंत आहे. आज बाजारमध्ये प्रत्येक क्वालिटीचा माल आज मार्केटमध्ये आलेला आहे. चांगले सुकलेले आणि कलरवाला चांगला कांद्याला भाव पण भेटताना दिसून येत आहे. तर मित्रांनो, आजच्या लिलावात कुठल्या प्रकारच्या कांद्याला काय भाव मिळतो हे सगळं आपण प्रत्यक्ष व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि आवडलं तर तुमचं नाव गाव कमेंटमध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे बाजारभाव सर्वात आधी आणि अचूक मिळत राहील. धन्यवाद. जय शिवराय.
20 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 30 रुपये, 31, 32 रुपये, 35 रुपये, तर 40 रुपये, 40 रुपये, आर मार्क. 50 52 रुपये, 55 56 रुपये, 60 रुपये, 61 65 रुपये, 70 रुपये, 71 75 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 85 90 रुपये, 90 रुपये, हे मार्क. संतोष. 110 रुपये, 20 रुपये, 120 रुपये, 25 रुपये, पिशवी का. 125 रुपये, 130 रुपये, 32 35 रुपये, 140 रुपये, 41 45 रुपये, 150 रुपये, 151 रुपये, 55 रुपये, 160 रुपये, 160 रुपये तीन वार. हे किती मार्काचा? हे किती आहे? रणजितला सांगितलंय का? रणजित चिठ्ठ्या देऊन टाक फक्त. 110 रुपये, 20 रुपये, 120 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 35 रुपये, 140 रुपये, 45 रुपये, 150 रुपये, 55 रुपये, तर 160 रुपये, 160 रुपये तीन वार. किशोर मार्क. 10 11 12 रुपये, 15 16 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 21 रुपये, 25 रुपये, झेड मार्क. 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 65 70 रुपये, 70 रुपये, एम मार्क. 25 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, आर मार्क. 130 40 रुपये, 150 रुपये, 150 रुपये, 151 रुपये, 55 रुपये, 160 रुपये, 160 रुपये तीन वार. 30 35 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 55 60 रुपये, एम मार्क. हे किती?
60 65 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 75 रुपये, 76 रुपये, 77 78 रुपये, 79 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 81 82 रुपये, 85 रुपये, 86 88 रुपये, 90 रुपये, 91 92 रुपये, 95 100 रुपये, 101 रुपये, 101 रुपये हे मार्क. 150 रुपये, 60 65 रुपये, 170 रुपये, 75 80 रुपये, 190 रुपये, 95 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये एच मार्क. 60 65 70 रुपये, 75 80 रुपये, 81 रुपये, 85 रुपये, 90 रुपये, 91 रुपये हे मार्क. काय विकास, अरे बरं आहे का तू? ही किती आहे? 151 रुपये, 52 रुपये, 53 54 रुपये पिशवी का. 155 रुपये, 56 रुपये, 160 रुपये, 161 रुपये, 62 65 रुपये, 170 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 175 रुपये, 180 रुपये, 180 रुपये, 180 रुपये तीनवार. साई मार्क अच्छा गणेश मार्गाला 60 65 70 रुपये, 75 80 रुपये, 90 रुपये, 95 100 रुपये, 100 रुपये. 101 रुपये, 5 6 रुपये, 110 रुपये, 20 रुपये, 25 30 रुपये, 35 40 रुपये, 150 रुपये, 151 रुपये, 55 रुपये कर 160 रुपये तीनवार SKT कर. 60 65 रुपये, 70 रुपये, 75 76 रुपये, 80 रुपये, 85 रुपये, 90 रुपये, 95 100 रुपये हे मार्क. 110 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 35 रुपये, 140 रुपये, 45 रुपये, 150 रुपये, 151 रुपये, 55 रुपये, 160 रुपये, 160 रुपये तीनवार MS mark. 25 रुपये, 30 रुपये, 31 32 रुपये, 35 रुपये, 35 रुपये आर मार्क. 40 रुपये, 45 50 रुपये, 55 60 रुपये, 60 रुपये एम मार्क.
151 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 56 रुपये, 160 रुपये, 61 65 रुपये, 170 रुपये, 71 75 रुपये, 180 रुपये, 181 रुपये, 181 रुपये. तीनवार गणेश मार्क. हा ना, बोलो. फोन करतो ना मैं नीलम सर. किती? 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 60, 70, 80 रुपये, 90 रुपये, 95 रुपये, 100 रुपये, 100 रुपये. किती आहे? 110 रुपये, 110 रुपये, 120 रुपये, 25 रुपये, 130 रुपये, 35, 40 रुपये, 150, 60 रुपये, 170 रुपये. तीनवार 140 रुपये, 41 रुपये, 45 रुपये, 150 रुपये, 51, 52 रुपये, 55, 56 रुपये, 160 रुपये, 61, 62 रुपये, 65, 68 रुपये, 169 रुपये, 170 रुपये, 171 रुपये, 171 रुपये. तीनवार एम एक मार्क. 70 रुपये, 75, 80 रुपये, 90, 100 रुपये, 100 रुपये. हे मार्क. 160, 70 रुपये, 75 रुपये, 180 रुपये, 81, 85 रुपये, 190 रुपये, 95 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये. तीनवार एच मार्क.
कोणता मार्क?
एच. 150, 60 रुपये, 65 रुपये, 170 रुपये, 171 रुपये. किती आहे? 175 रुपये, 175 रुपये. तीनवार एस के डी मार्क. 175 रुपये, 180 रुपये, 85 रुपये, 190 रुपये. एच मार्क. 60, 70, 80 रुपये, 90 रुपये. एम ए मार्क.